Welcome to Swami Vivekanand Digital Classes. In this classes we are going to take a new video for you. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपली thirty day thirty video challenge जे आहे ते आपण घेतलेलं आहे आणि ते तुम्हीही घेतलेलं आहे. तुम्ही दररोज आपली व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचे अभिनंदन. पण आता आपण आजचा आपला फिफ्टीन नंबरचा व्हिडिओ आहे, जो की आपण जवळपास आपलं चॅलेंज अर्ध कंप्लीट केलेलं आहे आणि तुम्हीही बघत आहात की आपण शेवट सुरुवातीपासून जसं सांगितलं होतं त्याचप्रमाणे आपण तुमची vocabulary घेतो आहे. दररोज कोणतेही आपण मध्ये जास्तीचा गॅप नाही देते, दररोज डेली व्हिडिओ टाकतो आहे आणि तुम्ही त्याचं दररोज पाठांतर करताय. भरपूर मुलांना त्याचा फायदा होत आहे. आता बघा त्यामध्ये किती नंबरचा व्हिडिओ आहे आजचा, तर फिफ्टीन नंबरचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये आपण आता काय काय वर्ड्स घेतले नवीन ते बघू आणि ते पण तुम्ही लर्न करायचे आहे. सर्वात प्रथम सर्च. सर्च केले तर आपल्याला काय होतं, तर नवीन नवीन गोष्टी भेटतात. सर्च मीन्स शोध घेणे. आपण आता शोध घ्यायला लागलोय की आता नवीन नवीन शब्द आपल्याला मिळत आहे. सर्चचा सेकंड फॉर्म आहे बघा, search, S E A R C H. सर्चचा second form आहे सर्चला ईडी लावायचं. Searching, S E A R C H, searches. Search, search means शोध घेणे झाले आपलं. डिस्कवर, डिस्कवर मीन्स आता पुन्हा शोध लावणे. डिस्कवर एखादे नवीन काही जण कुणी डिस्कवर म्हणजे शोध घेणेच होतं किंवा शोध लावणे होतं. बघा आता याच्यामध्ये डिस्कवरचा सेकंड फॉर्म डिस्कवर ला पण ईडी लागलेला आहे. D I S C C O V A R E D, discover. हां, discover, D I S C O R E C O V E R E D. हम्म आता discovering, D I S C O V E R I N G, discovering, discovers, D I S C O V E R S, discovers. Invent, invent means शोध घेणे. आता इन्व्हेंटचा सेकंड फॉर्म आहे बघा, Invented, invented. Sec third form आहे इन्व्हेंटेड. फोर्थ फॉर्म आहे इन्व्हेंटेड, इन्व्हेंटिंग आणि invents, I N V E N T S. Design, design means रचना करणे. डिझाईन माहिती आहे तुम्हाला, प्रत्येक वस्तूची एक डिझाईन असते, त्या डिझाईननुसार लुक असतो तो, त्यानुसार आपल्याला त्या वस्तू आवडत असतात. मग आता डिझाईनचा सेकंड फॉर्म बघा, D E S I G N E D, D E S I G N E D, design, designing, D E S I G N I N G, designs, D E S I G N E S. Decorates, decorate means सजवणे. आपण जसं दिवाळी वगैरे काही सण वगैरे आला तर आपण काय करतो, तर आपल्या घरांना वगैरे आपला आजूबाजूचा परिसर सर्व काय करतो आपण, सजवतो, स्वच्छ करतो, बरोबर आहे ना. सजवण्यासाठी शब्द काय, भरपूर जणांना जेव्हा काही फेस्टिवलबद्दल गोष्टी लिहितात ते त्यावेळेला त्यांना सजवण्यासाठी शब्द आठवत नाहीत. मग त्यासाठी तुम्हाला माहीत पाहिजे की सजवण्यासाठी डेकोरेट, डेकोरेट मीन्स सजवणे. डेकोरेटचा सेकंड फॉर्म आहे डेकोरेटेड आणि थर्ड फॉर्म आहे डेकोरेटेड.
हां, decorating, D E C O R A T E T, decorating, decorates, decorates. हां, बघा अशा प्रकारे आपण आजचे फाईव्ह वर्ड्स तुमचे म्हणजे हो वर्ब्स पार्ट लर्न केले आहे आणि आपल्याला आता पुढचे घ्यायचे आहे पेंट.